Smart Ahmednagar News.
नूतन जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया रुजू. जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्या बदलीमुळे रिक्त झालेल्या जागी शासनाने नव्याने नियुक्त केलेले जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया आज रुजू झाले. प्रभारी जिल्हाधिकारी बाळासाहेब कोळेकर यांनी त्यांचे स्वागत केले व त्यांना पदभार सोपवला. डॉक्टर आशिया हे 2016च्या तुकडीचे भारतीय प्रशासकीय सेवेतील IAS अधिकारी आहेत. प्रशासकीय सेवेची सुरुवात यवतमाळ जिल्ह्यातून येथे रुजू होण्यापूर्वी ते यवतमाळ येथे जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत होते. त्यापूर्वी डॉक्टर आशिया जळगाव येथे मुख्य कार्यकारी अधिकारी, भिवंडी महापालिकेचे आयुक्त, नाशिक जिल्ह्यातील कळवण येथे उपविभागीय अधिकारी म्हणून कार्यरत होते. डॉक्टर आशिया यांच्या भारतीय प्रशासकीय सेवेची सुरुवात यवतमाळ जिल्ह्यातून झाली आहे. या सेवेत आल्यानंतर एक वर्ष परीक्षाविधीन कालावधीत त्यांनी आर्णी येथे नगर परिषदेचे मुख्याधिकारी, तहसीलदार व बाभुळगाव येथे गटविकास अधिकारी म्हणून काम केले आहे.